Maha Prapanchच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, अनेक राजकीय विश्लेषक एक विषय मांडत आहेत, तो आहे उबाठाच्या बाबतीतला, म्हणजेच आपल्या कोमटरावांच्या बाबतीतला. यांचं म्हणणं असं आहे की कोमटराव हे लवकरच आता लंडनला पळून जाण्याच्या तयारीमध्ये आहे. ही चर्चा होण्यामागचं कारण काय आहे, तर कोमटरावांचं पोरगं हे दिशा सलियान प्रकरणामध्ये पुरतं अडकलेलं आहे, यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि आता यांना थातुरमातूर उत्तरं देत लोकांसमोर यावं लागतंय. मराठी पत्रकारांनी ठरवलेले प्रश्न विचारल्यानंतर हे व्यवस्थित उत्तरं देतात, कारण ती उत्तरं रटून आलेली असतात, रट्टा मारून आलेले असतात. मात्र जेव्हा इतर हिंदी पत्रकार जेव्हा यांना प्रश्न विचारतात तेव्हा मात्र यांची गाळण उडते, त्रेधा तिरपीट होते, यांना उत्तरं देता येत नाही, मग यांचा पळपुटेपणा सुरू होतो. आदित्य ठाकरे यांना हिंदी पत्रकाराने जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा आदित्य ठाकरे तिथून पळून गेले आणि हे पळून जाणारे इतरांना नामर्द वगैरे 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 म्हणत असतात. हे जर खरे मर्द असतील तर यांनी एक पत्रकार परिषद घ्यावी, सर्व पत्रकार बोलवावे, हिंदी असोत, मराठी असोत, दिल्लीतले असोत, महाराष्ट्रातले असो, आणि मग त्या पत्रकारांसमोर यांनी यांची बाजू मांडावी. ज्याप्रमाणे निलेश ओझा हे माध्यमांसमोर येऊन दिशा सलियान प्रकरणाबद्दल बोलत आहेत त्याप्रमाणे ठाकरेंनी बोलायला काय हरकत आहे? मात्र हे बोलणार नाही. बरं, अनेक जण जे ठाकरेंचे पाळलेले कुत्रे आहेत, हे कुत्रे सोशल मीडियावर बोंबलत सुटलेले, भुंकत सुटलेले आहेत. ठाकरेंनी सोशल मीडियावर हिंदुत्ववादी विचारांच्या विश्लेषकांच्या, पत्रकारांच्या व्हिडिओजना काउंटर करण्यासाठी एक अख्खी सोशल मीडियाची टीम उभी केलेली आहे. जे लोक आमच्यासारख्या यूट्यूबर्सच्या व्हिडिओजवर रिपोर्ट्स मारत आहेत, आमचे व्ह्यूज कमी व्हावेत यासाठी प्रयत्न करत आहेत, मात्र असं करून तुम्ही फार फार तर व्ह्यूज कमी करू शकाल, व्हिडिओ डिलीट होणार नाही, ते तसेच राहणार पोर्टलवर आणि कधी ना कधी ते लोकांसमोर येतच राहणार आहे. त्यामुळे हा जो भिकारचोटपणा, दळभद्रीपणा यांच्याकडून सुरू आहे तो यांनी सुरूच ठेवावा. मात्र असे अनेक यूट्यूबर्स आहेत जे उघडपणे सत्य मांडायला पुढे येत आहेत आणि निर्भीडपणे आपलं म्हणणं मांडत आहेत. अनेकांचं म्हणणं असं आहे, म्हणजे हे ठाकरेंचे जे पाळलेले वडापाव सैनिक आहेत यांचं म्हणणं असं आहे की निलेश ओझा या वकिलाने आपली बाजू कोर्टात मांडावी, माध्यमांसमोर कशाला मांडतोय हा माणूस? अरे तो माणूस कोर्टामध्ये सुद्धा त्याची बाजू मांडतोय, दिशाची बाजू मांडतोय, दिशाच्या वडिलांची बाजू मांडतोय. मात्र तुमच्यासारखे जे बेहगलेले लोक आहेत, जे ठाकरेंच्या अंधभक्तीमध्ये वेड वेडे झालेले आहेत, ते जे प्रश्न उपस्थित करतात त्या प्रश्नांना उत्तर देणं देखील गरजेचं असतं. आणि म्हणूनच निलेश ओझा सारख्या इमानदार, प्रामाणिक आणि निर्भीड माणसाला समोर येऊन सत्य जगासमोर माध्यमांपुढे येऊन सांगावंच लागतं. ठाकरे यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे हे आता सर्वश्रुत झालेलं आहे. त्याचे ढळढळीत पुरावे समोर येत आहेत आणि म्हणूनच अनेक जण म्हणत आहेत की हे पिता पुत्र आता पाय पार्श्वभागाला लावून कदाचित लंडनला पळून जातील आणि असं होण्याची दाट शक्यता आहे कदाचित. म्हणूनच उद्धव ठाकरे नेहमी एक वाक्य बोलत असतात. ते काय वाक्य बोलत असतात ते एकदा या व्हिडिओमधून नीट ऐका, त्यांच्याच तोंडून ऐका, म्हणजे आपल्याला ह्या विषयावर आणखी थोडंसं बोलता येईल. बघा हा व्हिडिओ.
ज्या मध्ये मध्ये बातम्या येत आहेत की शिवसेनेचे काही नगरसेवक जाणार, जा आत्ता निघून जा, दार उघडा आणि निघून जा, गेट आउट. ज्या मध्ये मध्ये बातम्या येत आहेत की शिवसेनेचे काही नगरसेवक जाणार, जा आत्ता निघून जा, दार उघडा आणि निघून जा, गेट आउट.
रुको जरा.
ठाकरे गटाला आणखीन एक धक्का बसलाय. जितेंद्र जानावळ्यांचा ठाकरेंना जय महाराष्ट्र आहे. कारण जानावळे हे वांद्रे पश्चिमचे उपविभाग प्रमुख होते, मात्र त्यांनी आता पक्ष सोडलाय. साहेब मला माफ करा असं त्यांनी ठाकरेंना उद्देशून पत्र देखील लिहिलेलं आहे. जितेंद्र जानावळे जे ठाकरे गटाचे पदाधिकारी होते, त्यांनी पक्षाला रामराम केलेला आहे.
ज्यांना जायचं आहे त्यांनी जा, ज्यांना राहायचं आहे त्यांनी जा, त्यांनी राहा. अरे गेट आउट ही यांची भाषा. अनेक जण म्हणतात की हा खरा ठाकरी बाणा आहे. अरे ठाकरेंनी असं कधीही केलं नव्हतं. वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे शिवसैनिकांना जपायचे, शिवसैनिकांच्या सुखदुःखामध्ये बाळासाहेब ठाकरे सामील असायचे. त्यांच्या सगळ्या प्रश्नांची जाण ठाकरे साहेबांना होती, थोरल्या साहेबांना. मात्र हे कोण लोकांना सरळ सरळ तोंडावर गेट आउट म्हणतात? कसं प्रेम उडेल लोकांच्या मनात यांच्याबद्दल? आणि जर लोक जात आहेत तर मग यांच्या बुडाखाली आग का लागत आहे? तुम्हीच म्हणता ना गेट आउट म्हणून, आणि मग ते गेल्यानंतर त्यांना तुम्ही गद्दार म्हणता. अहो खरे गद्दार कोण आहेत हे जगाला कळून चुकलेलं आहे, नव्याने सांगण्याची ती गरजच नाही. मात्र आता अनेक जण असं म्हणत आहे की हे लंडनला पळून जाणार. मात्र अनेक जण असंही म्हणत आहेत की यांच्यावर मोदींचा वरदहस्त आहे. मध्ये नाही का विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान मोदींचं एक विधान गाजलं होतं. मोदी बोलले होते की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जर एखादं संकट आलं तर त्यांना मदत करणाऱ्यांपैकी सगळ्यात पुढे मी असेल, मी त्यांना मदत करेन. आता अनेक जण असं म्हणत आहे की बघा बघा मोदी स्वतः जर उद्धव ठाकरे यांना बॅकिंग देत असतील तर मग दिशा सलियान प्रकरणामध्ये आदित्यला काहीच होणार नाही. मित्रांनो, एक गोष्ट नीट लक्षात घ्या, राजकारणी लोक जेव्हा एखादं वक्तव्य करतात तेव्हा त्या वक्तव्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा नसतो. जर मोदींना ठाकरेंची मदतच करायची आहे तर मग त्यांनी निलेश ओझाला फोन केला असता ना. निलेश ओझाला का सांगण्यात आलेलं नाही की ए बाबा गप्प बस ना, जगू दे ना त्या पोराला बिचाऱ्याला, खेळू दे ना त्याला थोडं राणीच्या बागेमध्ये पेंग्विन पेंग्विन, त्याला अजून त्याची हौस पूर्ण झालेली नाहीये पेंग्विन सोबत खेळण्याची, इतक्या लवकर नको बाबा आर्थर रोडला पाठवू त्याला पिठलं भाकरी खायला, त्याला अजून नाईट लाईफ थोडीशी जगायची आहे, असं मोदी बोलू शकले असते ना ओझांना किंवा राशीद खान पठाणला. मोदींनी प्रेशर आणला असतं ना यांच्यावर याचिका मागे घ्या म्हणून. झालं का असं काही? अजिबात नाही. उलट ठाकरेंना अडचणीत आणण्यामध्येच मोदी पुढे आहेत असं म्हणावं लागेल. त्याचं कारण स्पष्ट आहे मित्रांनो की न्यायालयावर कोणताही दबाव आणता येत नसतो. नरेंद्र मोदी हे सत्शील व्यक्तिमत्व आहे. दिशा सलियान प्रकरण हे नुसतं हत्या बलात्कार प्रकरण अजिबातच नाही. यामध्ये एका अनाथ आश्रमातील लहान लहान मुलींचा मुलांचा गैरवापर करण्यात आलेला आहे. एका पार्टीमध्ये त्या चिमुरड्यांवर सुद्धा दिशासारखीच परिस्थिती ओढवलेली होती. यामध्ये कोण कोण सामील आहे हे सगळं समोर येत आहे आणि इतक्या घाणेरड्या कृत्यामध्ये, गंभीर गुन्ह्यामध्ये अडकलेल्यांना नरेंद्र मोदी साथ देतील कल्पना पण करू नका अशी. मोदींसमोर जर हे प्रकरण इतकं उघडपणे जर आलं तर पहिल्या फटक्यामध्ये हे सगळेजण आत जातील. कदाचित अजून राशीद खान पठाण आणि निलेश ओझा यांनी पीएमओ ऑफिसला कळवलं नसेल हे सगळं प्रकरण, कारण न्यायप्रविष्ट आहे ना. न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये अशा उच्चपदस्थ लोकप्रतिनिधींना किंवा जबाबदार व्यक्तींना इन्व्हॉल्व्ह करता येत नसतं आणि करू सुद्धा नाही. न्यायपालिकेवर, न्यायव्यवस्थेवर दबाव आणण्यात काहीच अर्थ नाही आहे. विचार करा मित्रांनो, जर ठाकरेंची मदतच करायची होती तर मग यांनी सरळ सरळ ठाकरेंसोबत परत युती केली असती ना. पण केली आहे का युती? नाही. त्यामुळेच ठाकरे अडचणीत आलेले आहेत. आणि आता अनेक जण जे म्हणत आहेत की ठाकरे लंडनला पळून जातील, तर यामध्ये तथ्य आहे. त्याचं कारण असं आहे की यावेळी जर बीएमसी यांच्या हातातून केली तर या पिता पुत्राकडे दुसरा पर्याय उरणार नाहीये. पैसा संपून जाणार सगळा, शॉर्ट पडणार सगळा पैसा यांच्याकडचा. मग ज्याप्रमाणे आधीचे उपाध्याय नावाचे जज विकत घेण्यात आले होते, दिशा प्रकरण दाबण्यासाठी जसे तीन हजार करोड रुपये वापरण्यात आले होते, तसे पैसे परत वापरता येणार नाहीयेत.
आणि मग पळून जाण्याशिवाय पर्याय नसणार. आणि हे इतरांना म्हणतात की तुम्ही नामर्द वगैरे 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 आणि आम्हीच खरे मर्द. खरे मर्द आहात ना, तर मग राष्ट्रभक्त, देशभक्त आणि इमानदार प्रामाणिक पत्रकार जे आहेत ना, त्यांच्यासमोर एकदा बसा आणि मग त्यांच्यासमोर मुलाखत द्या, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्या ना रे. तुकडे फेकलेल्या पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं देऊन तुम्ही गमजा मारता, तुम्ही शेखी मिरवता. या की एकदा उघड, या ना समोर. आमच्याकडे पण खूप प्रश्न आहेत, विचारू शकतो ना आम्ही. मध्यंतरी आम्ही आमच्या व्हिडिओमधून एक प्रश्न विचारला होता की आदू बाळाला जर एखाद्या अस्सल पत्रकारानं प्रश्न विचारायचे असतील तर ते कुणी विचारावे? अनेक जणांनी भाऊ तोरसेकरांचं नाव घेतलं, अनेक जणांनी सुशील कुलकर्णी आणि प्रभाकर सूर्यवंशी यांचं नाव घेतलं, अनेक जणांनी आमचं देखील नाव घेतलं की Maha Prapanch हा देखील एक उत्कृष्ट मंच आहे अशा गोष्टींसाठी. आणि अनेक जणांनी अर्णब गोस्वामीचं देखील नाव घेतलंय. चला आम्ही बॅकआउट होतो यातून. Maha Prapanch बाबा ठीक आहे, आम्ही नव्याने आलेलो आहोत, अजून आमचा अनुभव तेवढा फार दांडगा नाही आहे. मात्र भाऊ तोरसेकर आणि अर्णब गोस्वामी किंवा सुशीलजी किंवा प्रभाकरजी हे परफेक्ट आहे. बसा एकदा यांच्या समोर, द्या की यांच्या प्रश्नांची उत्तरं. बरं ठीक आहे, तुमची तेवढी हिंमत होत नाही ना, किमान यांच्या व्हिडिओची तरी उत्तरं द्या. ते सुद्धा तुमच्याच्यानं शक्य नाहीयेत. अरे तुमचे पोसलेले वडापाव सैनिक सुद्धा या व्हिडिओजला काउंटर करू शकत नाहीयेत. येऊन जाऊन फक्त तितकंच बोलायचं की ठाकरेंच्या बदनामीचा डाव आहे म्हणून. कशाची आधी बदनामी? तुमच्या पोरानं काय कृत्य केलेले ते एकदा बघा. लाजीरवाणी गोष्ट आहे ही. बाळासाहेब ठाकरे यांचा नातू हा असल्या आरोपांमध्ये आहे. शी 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 शी, लाज आहे लाज. देवेंद्र फडणवीसांना कलंक बोलले होते ना तुम्ही. अहो तुम्ही तर घरातच पोचलाय आणि वाढवलाय तेव्हा. आणि तो कलंक पुसण्यासाठी, तो कलंक मिटवण्यासाठी तुम्ही जी काही धडपड करत आहात ती उघडी पडत चाललेली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्हाला फक्त एवढंच दाखवून द्यायचं होतं की कदाचित ठाकरे हे लंडनला पळून जाऊ शकतात. फुल चान्स आहे. आपल्याकडे ती प्रथाच पडलेली आता, भारतात गुन्हे करायचे आणि लंडनला जायचं आणि लपायचं. तशी यांच्याकडे लंडनची सिटिझनशिप असणार आहे. आणि आता तर ब्रिटन, लंडन या भागामध्ये यांचेच चाहते खूप वाढलेले आहेत ना. ब्रिटनमध्ये आणि लंडनमध्ये काय चालू आहे, हिरव्यांचा हाऊ हैदोस, याच्या बातम्या रोजच येतात. यांचे चाहतेच आहेत ना ते. जा लंडनला, त्यांच्याच सोबत राहा, रस्त्यात बसा, सिलेंडरवर करा आणि दिवसातून पाच वेळा सुरू करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया मित्रांनो. अजून या प्रकरणातले काही अपडेट्स तुमच्यासमोर नक्कीच वेळोवेळी आम्ही सादर करत राहू. तेव्हा Maha Prapanch हे यूट्यूब चॅनल बघत राहा.
प्रपंचची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून प्रपंच परिवाराच्या ज्या योजना आपण राबवत आहोत त्या योजना धडाडीने राबवण्यासाठी आपल्याला पाठबळ मिळेल. Double eight double five zero double nine eight four three प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. व्हॉट्सअपवर आम्हाला संपर्क करा. आम्ही तुम्हाला नक्कीच या व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रपंच परिवाराच्या उपक्रमांची आणि सदस्य नोंदणीची माहिती पुरवू. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य व्हा. योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही याची आम्ही ग्वाही देतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.